स्वागत आहे. आज आपण पालघर जिल्ह्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत, विशेषतः तिथली शेती आणि अम, सध्याचं बदलतं हवामान. आपल्याकडे गोखले एज्युकेशन सोसायटीच्या कृषी विज्ञान केंद्राचं म्हणजे कोसबाड हिलचं एक कृषी हवामान सल्लापत्रक आहे. आजची तारीख आहे तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. यात पुढच्या आठवड्याचा अंदाज आहे आणि त्यानुसार पिकांची काळजी कशी घ्यावी याबद्दल खूप सविस्तर माहिती आहे. तर आज आपण यातले महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊया.
अगदी. आणि या संपूर्ण पत्रकाचा जो गाभा आहे ना, तो एकाच गोष्टीभोवती फिरतो. ती म्हणजे वाढणारी थंडी. पुढील काही दिवसात किमान तापमान म्हणजे रात्रीचं तापमान लक्षणीयरित्या कमी होण्याचा अंदाज आहे. आणि हा एकच बदल आंब्याच्या मोहऱ्यापासून ते अगदी जनावरांच्या आरोग्यापर्यंत प्रत्येक गोष्टीवर परिणाम करणार आहे. त्यामुळे ह्यातला प्रत्येक सल्ला या हवामानाच्या बदलाला दिलेली एक प्रतिक्रिया आहे असं समजा.
चला तर मग अ, थेट आकड्यांपासूनच सुरुवात करूया, म्हणजे आपल्याला कळेल की नेमकी किती थंडी वाढणार आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत येत्या पाच दिवसात म्हणजे चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान काय बदल अपेक्षित आहे?
बघा, गेल्या आठवड्यात म्हणजे सतरा ते तेवीस जानेवारी दरम्यान किमान तापमान साधारण अठरा ते एकोणीस अंश सेल्सिअस होतं. कोकणासाठी हे तसं सामान्य आहे, पण आता जो अंदाज आहे त्यानुसार पुढच्या पाच दिवसांत हेच किमान तापमान थेट पंधरा ते सतरा अंशांपर्यंत खाली घसरेल.
अरे बापरे, म्हणजे थेट दोन ते तीन अंशांची घट. ऐकायला हे आकडे छोटे वाटतात, पण पिकांसाठी ही घट खूप मोठी असू शकते, नाही का?
अगदी. विशेषतः जेव्हा पिकं मोहोर किंवा फुलोऱ्यासारख्या नाजूक अवस्थेत असतात तेव्हा तर ही घट खूपच मोठी आहे.
आणि ही घट फक्त काही दिवसांपुरती आहे की हा ट्रेंड पुढेही कायम राहणार आहे?
चांगला प्रश्न आहे. नाही, हे फक्त पाच दिवसांपुरतं नाहीये. पत्रकात एक विस्तारित श्रेणीचा अंदाज पण दिलाय, जो उनतीस जानेवारी ते चार फेब्रुवारीपर्यंतचा आहे. तो अंदाजही हेच सांगतोय की तापमान सरासरीपेक्षा कमीच राहील. म्हणजे काय की हा थंडीचा जोर किमान पुढचे दहा बारा दिवस तरी टिकून राहील.
अच्छा.
आणि सोबतच अजून एक गोष्ट आहे, वाऱ्याचा वेगही वाढून तीन ते सात किलोमीटर प्रति तास होण्याचा अंदाज आहे. हा थंड वारा पिकांमधली आर्द्रता शोषून घेतो आणि काही किडींच्या प्रसाराला मदत करतो.
ओके, म्हणजे थंडीचा हा दुहेरी मारा आहे. एकतर तापमान घटणार आणि वरून थंड वारेही वाहणार. याला सामोरं जाण्यासाठी काही सामान्य सूचना दिल्या आहेत का? मला एक सल्ला वाचून गंमत वाटली.
कोणता?
तो म्हणजे फळबागेला संध्याकाळच्या वेळेस पाणी द्यावे. आपण तर लहानपणापासून ऐकतो की रात्री झाडांना पाणी देऊ नये. मग यामागे काय तर्क आहे?
नाही नाही, तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण इथे एक एक खूप साधं आणि महत्त्वाचं शास्त्र आहे. बघा, पाण्याचा एक साधा गुणधर्म आहे. पाणी जमिनीपेक्षा हळूहळू थंड होतं.
जेव्हा आपण संध्याकाळी बागेला पाणी देतो, तेव्हा ते पाणी दिवसाची उष्णता शोषून घेतं आणि मग रात्रभर ती उष्णता हळूहळू बाहेर टाकतं. यामुळे होतं काय की झाडांच्या मुळांभोवतीचं आणि जमिनीलगतच्या हवेचं तापमान खूप जास्त खाली जात नाही.
म्हणजे ही एक प्रकारची नैसर्गिक हीटर सिस्टमच झाली की?
अगदी, तुम्ही बरोबर शब्द वापरला. एक प्रकारे पाण्यामुळे झाडांभोवती एक नैसर्गिक उबदार पांघरूण तयार होतं आणि हे झाडांना थंडीच्या तीव्र झटक्यापासून वाचवतं.
खरंच खूपच प्रभावी युक्ती आहे. आता आपण पत्रकातल्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, म्हणजे पीक निहाय सल्ला. आणि सुरुवात करूया आंब्यापासून. आंब्यावर सध्या दुहेरी संकट दिसतंय. एकीकडे तुडतुडे आणि दुसरीकडे भुरी रोग. या थंडीचा याच्याशी काय संबंध?
थेट संबंध आहे. काय आहे ना, थंडी आणि हवेतला किंचित दमटपणा ही परिस्थिती तुडतुड्यांच्या वाढीसाठी एकदम अनुकूल असते. हे कीटक मोहरातला आणि लहान फळांमधला रस शोषून घेतात. त्यामुळे मोहर सुकून जातो, काळा पडतो आणि शेवटी गळून जातो. यालाच आपण मोहर गळ म्हणतो.
हो, आणि यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पत्रकात टप्प्याटप्प्याने फवारणी करायला सांगितली आहे. मी पाहिलं, यात तीन वेगवेगळ्या कीटकनाशकांची नावं दिली आहेत. लॅमडा सायलोथ्रीन, इमिडाक्लोप्रीड आणि थायोमेथॉक्झॅम. पण ही तिन्ही वेगवेगळी का? एकाच औषधाने काम नाही का होणार?
खूपच महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. यामागे दोन मुख्य कारणं आहेत. एक, मोहराच्या प्रत्येक अवस्थेत किडीचा प्रकार आणि तिची तीव्रता थोडी वेगळी असू शकते.
पण दुसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे कीटकांमध्ये तयार होणारी प्रतिकारशक्ती, म्हणजे रेझिस्टन्स. आपण जर एकाच गटातलं कीटकनाशक वारंवार वापरत राहिलो तर काही काळात कीटक त्याला दाद देईनासे होतात.
अच्छा, म्हणून मग औषधं बदलून वापरायची?
अगदी. याला केमिकल रोटेशन म्हणतात आणि हे शास्त्रीयदृष्ट्या अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फक्त नावं पाठ करण्यापेक्षा कृषी सेवा केंद्रात जाऊन मोहराच्या अवस्थेनुसार योग्य गटातलं औषध मागावं.
हे खूपच महत्त्वाचं आहे. बरं, हे झालं तुडतुड्यांचं. पण भुरी रोगाचं काय? तोही थंडीमुळेच वाढतो का?
हो, भुरी हा एक बुरशीजन्य रोग आहे. थंड आणि दमट हवामानात ही बुरशी वेगाने वाढते. मोहरावर पांढऱ्या पावडरसारखा थर जमा होतो आणि बघता बघता अख्खा मोहर निकामी होतो. यासाठी हेक्झॅकोनाझोल सारखी बुरशीनाशकं किंवा पाण्यात विरघळणाऱ्या गंधकाची फवारणी करायला सांगितली आहे.
आणि यात फळगळीबद्दलही काहीतरी लिहिलंय.
हो, काही वेळा काय होतं की पोषक तत्वांच्या कमतरतेमुळेही फळगळ होते. त्यासाठी पोटॅशियम नायट्रेट आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी करण्याचा सल्लाही दिला आहे. याने फळांना झाडावर टिकून राहायला मदत होते.
म्हणजे आंब्यासाठी तर खूपच बारकाईने लक्ष द्यावं लागणार आहे. काजू आणि चिकूची परिस्थिती यापेक्षा वेगळी आहे का?
काजूची अवस्थाही सध्या आंब्यासारखीच आहे. म्हणजे मोहर लागलेला आहे, त्यावर टी मॉस्किटो बग नावाच्या ढेकण्यांचा आणि फुलकिड्यांचा प्रादुर्भाव होतो. हे कीटकही मोहरातला रस शोषतात. त्यासाठी प्रोफेनोफॉस सारख्या कीटकनाशकाची शिफारस आहे.
पण काजूसाठी एक खूपच हटके आणि पारंपरिक सल्ला दिलाय.
कोणता? मला वाटतं मी तो वाचलाय, तो माशांच्या अर्काबद्दलचा आहे का?
अगदी बरोबर, तुम्ही बरोबर ओळखलं. फळधारणा वाढवण्यासाठी सुकलेल्या माशांचा अर्क, म्हणजे साधारणतः पाचशे ग्रॅम मासे दहा लिटर पाण्यात मिसळून फवारण्यास सांगितलंय.
ही कल्पनाच किती वेगळी आहे. पण यामागे काही विज्ञान आहे की ही फक्त एक पारंपरिक पद्धत आहे?
नाही नाही, विज्ञान आहे. माशांच्या अर्कामध्ये नैसर्गिक अमिनो ॲसिड्स आणि काही हॉर्मोन्स असतात जे परागीभवनाची प्रक्रिया सुधारतात आणि त्यामुळे फळधारणा वाढायला मदत होते.
पण याचा वास फळांवर किंवा झाडांवर राहत नाही का?
नाही, तितकासा नाही, कारण हे मोहोर अवस्थेत फवारलं जातं आणि त्याचं प्रमाण खूप कमी असतं. फळं तयार होईपर्यंत त्याचा काही अंश शिल्लक राहत नाही, पण त्याचा फायदा मात्र नक्कीच दिसतो.
आणि चिकूचं काय?
चिकूबद्दल बोलायचं झालं तर तिथे सध्या फळातील बी पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसू शकतो आणि इथे थेट फवारणीपेक्षा स्वच्छतेला जास्त महत्त्व दिलंय. जी काही किडलेली फळं झाडावर दिसतील किंवा खाली जमिनीवर पडलेली असतील ती सगळी गोळा करून लगेच नष्ट करा. बागेतला पालापाचोळा स्वच्छ ठेवा.
म्हणजे या किडीचा जीवनक्रमच मोडून काढायचा.
बरोबर, कारण याच पालापाचोळ्यात किंवा खराब फळांमध्ये अळीचे कोश लपलेले असतात. आपण जर त्यांचा जीवनक्रमच मोडला तर पुढचा प्रादुर्भाव आपोआपच टाळता येतो. बाग स्वच्छ ठेवली की अर्धी लढाई आपण तिथेच जिंकतो.
तर ही थंडी आंब्यासाठी तुडतुडे आणि भुरी रोगाला आमंत्रण देत आहे. आता शेतातल्या पिकांकडे वळूया, जसे की हरभरा किंवा भात. या थंडीचा त्यांच्यावर काही वेगळा परिणाम होतो?
होतो, पण तो वेगळ्या प्रकारचा असतो. ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळी भात रोपवाटिका तयार केली आहे त्यांना पाणी व्यवस्थापनावर लक्ष द्यायला सांगितलं आहे. थंडीत रोपांची वाढ हळू होते, त्यामुळे त्यांना योग्य वेळी खताचा हप्ता देणं गरजेचं आहे. पेरणीनंतर पंधरा दिवसांनी युरियाचा दुसरा हप्ता, म्हणजे साधारण एक किलो प्रति गुंठा देण्यास सांगितलं आहे, जेणेकरून रोपांची वाढ जोमदार होईल.
आणि हरभऱ्याचं काय? तो तर आता फुलोऱ्याच्या अवस्थेत असेल.
बरोबर. हरभरा सध्या वाढीच्या ते फुलोरा अवस्थेत आहे आणि हीच अवस्था घाट्या अळीच्या हल्ल्यासाठी सगळ्यात नाजूक असते. ही अळी थेट घाट्यांवर हल्ला करून दाणे खाऊन टाकते आणि उत्पादनात तीस चाळीस टक्क्यांपर्यंत घट आणू शकते.
बापरे, म्हणजे खूप मोठं नुकसान आहे हे.
हो, आणि यासाठी पत्रकात एक एकात्मिक दृष्टिकोन सुचवला आहे जो मला खूप आवडला.
एकात्मिक दृष्टिकोन म्हणजे काय?
म्हणजे थेट रासायनिक औषधं न फवारता अनेक उपायांचा एकत्र वापर करणे. यात पहिली पायरी आहे कामगंध सापळे लावणे. हेक्टरी पाच ते दहा सापळे लावले की आपल्याला कळतं की शेतात नर पतंग किती प्रमाणात आहेत, म्हणजे प्रादुर्भाव वाढणार आहे का याचा अंदाज येतो.
आणि दुसरी पायरी?
दुसरी पायरी म्हणजे शेतात पक्षी थांबे लावणे.
एक मिनिट, म्हणजे आपण शेतात पक्ष्यांना बसण्यासाठी जागा तयार करायची, पण पक्षी तर उभा दाणा पण खाऊ शकतात. मग हे फायद्याचं कसं?
हा गैरसमज खूप लोकांमध्ये आहे. आपण जे पक्षी थांबे लावतो त्यावर प्रामुख्याने कीटकभक्षी पक्षी जसे की बगळे, साळुंकी, भारद्वाज येऊन बसतात. ते शेताचं निरीक्षण करतात आणि जमिनीवरच्या किंवा झाडांवरच्या आळ्या वेचून खातात.
हा कीड नियंत्रणाचा एक नैसर्गिक, विनाखर्चिक आणि पर्यावरणाला पूरक असा उपाय आहे.
अच्छा.
आणि यानंतरही जर प्रादुर्भाव दिसला तरच तिसरी पायरी म्हणून पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करायला सांगितली आहे.
हाच दृष्टिकोन भाजीपाला पिकांसाठी पण वापरता येतो का?
बरोबर.
कारण मिरची आणि वांग्यांसारख्या पिकांवर तर किडींचा त्रास वर्षभर असतो.
नक्कीच. उलट तिथे तर तो जास्त प्रभावी ठरतो. या थंडीत विशेषतः रस शोषणाऱ्या किडी, जसं की फुलकिडे, पांढरी माशी आणि मावा यांचा त्रास वाढतो. मिरचीवर ह्या किडींमुळे चुरडामुरडा किंवा बोकड्या नावाचा रोग येतो.
हो, त्यात पानं वाकडी तिकडी होतात आणि झाडाची वाढच थांबते.
बरोबर. आणि या किडी फक्त रस शोषत नाहीत, तर धोकादायक विषाणूंचा प्रसारही करतात. त्यामुळे त्यांचं नियंत्रण खूप गरजेचं आहे.
मग यावर नियंत्रण कसं मिळवायचं? इथेही सापळ्यांचा उपयोग होतो का?
हो, आणि इथे रंगांचं शास्त्र खूप महत्वाचं आहे. फुलकिडे म्हणजे थ्रीप्स हे निळ्या रंगाकडे आकर्षित होतात. त्यामुळे मिरचीच्या शेतात एकरी वीस ते पंचवीस निळे चिकट सापळे लावण्याचा सल्ला दिला आहे. तर पांढरी माशी आणि मावा यांसारख्या किडी पिवळ्या रंगाकडे आकर्षित होतात. त्यामुळे वांग्यामध्ये शेंडी आणि फळ पोखरणाऱ्या अळीसाठी वॉटर ट्रॅप आणि रस शोषक किडींसाठी पिवळे चिकट सापळे लावण्यास सांगितले आहे.
म्हणजे प्रत्येक किडीसाठी एक विशिष्ट रंगाची आवड असते आणि आपण त्याचाच उपयोग सापळा म्हणून करून घेतो. ही माहिती खरंच खूप उपयुक्त आहे.
हो, ही एक सोपी आणि प्रभावी पद्धत आहे.
आता शेवटच्या पण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. ही थंडी फक्त पिकांवरच नाही तर जनावरांवरही परिणाम करते. त्यांच्यासाठी काय काळजी घ्यायला सांगितली आहे?
हो, आणि पत्रकात हा मुद्दा समाविष्ट केला आहे, हे खूप महत्वाचं आहे, कारण अनेकदा याकडे दुर्लक्ष होतं. किमान तापमानात घट होत असल्याने रात्रीच्या वेळी जनावरांच्या गोठ्यात आणि कोंबड्यांच्या शेडमध्ये विजेचे बल्ब लावून उष्णता निर्माण करावी असं स्पष्टपणे सांगितलं आहे.
म्हणजे जनावरांना थंडी वाजली तर फक्त त्यांच्या आरोग्याचा प्रश्न नाही, तर त्याचा थेट परिणाम दुधाच्या उत्पादनावर आणि पर्यायाने शेतकऱ्याच्या कमाईवर होतो, बरोबर?
अगदी, तुम्ही बरोबर मुद्दा पकडला. जनावरं स्वतःला उबदार ठेवण्यासाठी शरीरातील जास्त ऊर्जा खर्च करतं. तीच ऊर्जा जी खरं तर दूध बनवण्यासाठी किंवा शारीरिक वाढीसाठी वापरली जाते. त्यामुळे थंडीच्या काळात योग्य काळजी न घेतल्यास दूध उत्पादनात दहा ते पंधरा टक्क्यांपर्यंत घट येऊ शकते. कोंबड्यांची अंडी देण्याची क्षमता कमी होते.
आणि लहान वासरांचं काय?
लहान वासरं आणि कोंबड्यांची पिल्लं दगावण्याचा धोका वाढतो. त्यामुळे गोठा उबदार ठेवणं ही केवळ प्राण्यांवर दया नाही, तर ते एक महत्वाचं आर्थिक गणित सुद्धा आहे. थंड वाऱ्यापासून बचावासाठी शेडच्या भोवती पडदे किंवा गोणपाटाचे बारदान गुंडाळण्याचा सल्लाही दिला आहे, जेणेकरून थेट थंड वारा जनावरांना लागणार नाही.
तर या सगळ्या सविस्तर चर्चेचा निष्कर्ष काय काढता येईल? मुख्य संदेश हा आहे की येत्या आठवड्यात पालघर जिल्ह्यात थंडीचा जोर वाढणार आहे. आपण पाहिलं की या पत्रकात अनेक रासायनिक कीटकनाशकांची शिफारस आहे, जी सध्याचा प्रादुर्भाव पाहता गरजेचीही असेल.
पण या तात्काळ उपायांसोबतच आपण एका मोठ्या चित्राचा विचार करायला हवा. आपण चिकूच्या बागेत स्वच्छता, हरभऱ्यात पक्षीथांबे आणि भाजीपाल्यात रंगीत सापळे यांसारख्या उपायांबद्दल बोललो, जे एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा भाग आहेत. मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की आपण या नैसर्गिक आणि प्रतिबंधात्मक उपायांना आपली पहिली पसंती कशी बनवू शकतो, जेणेकरून रासायनिक कीटकनाशकांचा वापर हा शेवटचा पर्याय ठरेल, पहिला नाही. जमिनीचं आरोग्य आणि पर्यावरणाचा समतोल साधत दीर्घकाळ टिकणारी शेती कशी करता येईल यावर चिंतन करण्याची हीच योग्य वेळ आहे.